MAHARASHTRA भर भ्रमण करताना चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या ठिकाणी लासूरगाव तीर्थक्षेत्र मानभाव आश्रम इथं चक्रधर स्वामी यांचा पदस्पर्श दिन साजरा करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. प्रथमतः श्रीमूर्ती मंगल स्नान, यानंतर गंधाक्षदा, वस्त्र अर्पण, पुष्पहार, विडा अर्पण आदी करण्यात आलं. यानंतर येथील पंचक्रोशीतील भाविकांच्या उपस्थितीमध्ये मूर्तीची महापूजा करण्यात आली आणि या ठिकाणी चक्रधर स्वामी यांच्या मूर्तीच पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आलं आणि आलेल्या साधुसंत यांचा आणि मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्य प्रवेशद्वाराचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी कीर्तन, भजन असे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी या ठिकाणी महंत रामचंद्र बाबा बीडकर यांच्या दर्शनाखाली संचालिका डॉक्टर रत्नप्रभा यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं.
दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र लासूर येथील श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या तीर्थक्षेत्री आज 20वा पदस्पर्श पावन दिन साजरा होत आहे. या स्थानाचे, या मंदिराचे व्यवस्थापन करत असताना माजी गुरुवर्य परमपूज्य महंत श्री रामचंद्र बाबा बीडकर यांना इथे 55 वर्ष सेवेस पूर्ण झाली आहे आणि माझ्या संन्यासालाही आज 12 वर्ष पूर्ण होऊन माझ्या गुरुवर्यांनी आज ह्या पुढील सेवेची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आणि परमेश्वर माझ्याकडून ही सेवा करून घेऊ. सर्व साधू महंतांच्या शुभचिंतनाने माझ्याकडून ही सेवा संपन्न हो अशी मी प्रभुचरणी प्रार्थना करते. धन्यवाद, धन्यवाद.
भारतीय जनता पक्ष विधान परिषद सदस्य एकनाथ जाधव, मनाजी पाटील मिसाळ, अँटी करप्शन कमिटीचे संजय तिखे, दादासाहेब झिंजुर्डे, गिरजीनाथ झिंजुर्डे आदी भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. प्रतिनिधी रमेश नेटके, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.